तर तुम्हाला सलग 5 वर्षे, 6व्या वर्षाला तुम्हाला उत्पादन कसं निघालं हे थोडक्यात इतर शेतकऱ्यासाठी आपल्याला मनोगत व्यक्त करायचं.
नमस्ते, मी बारोकर गणेश. मी गेली 5-6 वर्ष केरन टेक्नॉलॉजी वापरतोय. April पासून पूर्ण सीजन वर्षभर ऑक्टोबर छाटणी, April छाटणी, दोन्ही सीजनला मी केरन टेक्नॉलॉजी वापरतोय. आता April सीजन चालू झाला आहे. April सीजनला आता पाण्यामधनं बॉस 2 लिटर सोडलेलं आहे आणि बॉप हे आता बाग फुटून आल्यानंतर स्टेप बाय स्टेप स्प्रे घेतले जातात.
फवारणी तुम्ही घेता?
हो.
तर आता जी जी सुरुवात आहे, आता भरपूर हिट आहे, पण तरी एकसारखी तुमची काय होते, काडी तयार होती, म्हणजे फूट भरपूर निघते एकसारखी. आणि जे काही तुम्हाला काडी पाहिजे, म्हणजे 35-40 जे काही तुम्हाला अपेक्षित काड्या, त्या तुम्हाला सुरुवातीपासून ट्रीटमेंट घेतल्यामुळे तेवढी काडी तयार होते. सबकिन कंडिशनला पण तुम्ही काही महत्वाचे स्प्रे या ठिकाणी घेतात आणि तुम्हाला चांगलं उत्पादन निघतंय. तर पहिल्या वर्षी किती उत्पादन निघालं, दुसऱ्या वर्षी किती निघालं?
पहिल्या वर्षी ह्या बागेला 23 टन माल निघाला होता, दुसऱ्या वर्षी 25 टन, तिसऱ्या वर्षी 28 टन, चौथ्या वर्षी 32 टन आणि ह्या वर्षी आता पाचव्या वर्षी 28 टन माल निघाला.
तर पहा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी अगदी 14 टन 15 टन पण माल निघत नाही, परंतु या ठिकाणी बारोकर साहेबांनी केरन टेक्नॉलॉजी साथ घेऊन जमिनीवरती, म्हणजे ज्यावेळेस हे प्रॉडक्ट सोडल्यानंतर जमिनीवरती ही टेक्नॉलॉजी काम करते, जमीन भुसभुशीत करून जमिनीमध्ये मायक्रोफ्लोरा इन्क्रीज होऊन ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे त्या गोष्टी वेळेवरती ज्या काही अन्नद्रव्यांची कमतरता ती भरून निघते. आणि या ठिकाणी ज्या शक्य नाही त्या गोष्टी या ठिकाणी अगदी 25 टन, 28 टन, 30 टन सुद्धा माल या ठिकाणी त्यांनी एकरीत तयार केलेला आहे. तर नक्कीच बारोकर साहेब, या ठिकाणी तुमची जी आज या ठिकाणी प्रगती होत जाते, तसेच प्रकारचे ह्या व्हिडिओचा उपयोग इतर शेतकऱ्यांनी पण करून घ्यावा आणि आपल्या शेतीचे आर्थिक गणित बदलून घ्यावे. तर इतर शेतकऱ्यांसाठी आपण काय सांगू शकताय?
सर्व शेतकऱ्यांना मी एवढीच विनंती करतो की केरन टेक्नॉलॉजी चे प्रॉडक्ट खूप सुंदर आणि एकदम जबरदस्त आहेत. त्यापैकी बॉप आणि बॉस हे करण अर्जुन सारखे दोन्ही प्रॉडक्ट एक नंबर आहेत. त्यांनी सर्वांनी हे प्रॉडक्ट वापरावे.
तर या ठिकाणी नक्कीच या व्हिडिओचा इतर शेतकऱ्याला फायदा होईल आणि तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल केरन कंपनीच्या माध्यमातून आपलं खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.